धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटलांकडून वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस, 7 लाख रुपयाच्या पिकअप वाहनासह माल हस्तगत. दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी 5:30 वाजेच्या सुमारास पिंपळनेर येथून हिरालाल रघुनाथ दसपुते, वय 52, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांचे मालकीचे महिंद्रा पिकअप वाहन क्रमांक MH 18 AA 5251 आणि त्यात ठेवलेले सोयाबीन खाद्यतेलाच्या भरलेल्या आठ लोखंडी टाक्या असे एकूण 7,08,800 रुपयाचा माल वाहन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने सदर घटनेची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी गुन्ह्यासंदर्भात माहिती घेऊन, गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन अधीनस्थ असलेले पोलीस हवालदार हर्षल धनगर, पोलीस नाईक संदीप शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र सोनवणे, धीरज सांगडे, राहुल देवरे, प्रतीक देसले यांना गुन्ह्याची माहिती सांगून गुन्ह्यातील चोरट्याची माहिती काढण्याचे आदेश केले. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाडे यांना घटनेची माहिती दिली व त्या अनुषंगाने त्यांच्या मार्गदर्शनात तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून तपासाला गती देत अवघ्या 3 तासात संशयित आरिफ नूर मोहम्मद शेख, वय 31, राहणार मौलवीगंज नॅशनल स्कूलजवळ धुळे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व चोरून आणलेले वाहनाचा बिलाडी ते जापी रोडवर अपघात केल्याचा निष्पन्न झाले. या कब्ज्यातून गुन्ह्यातील 5 लाख रुपयाची महिंद्रा पिकअप वाहन आणि 2,08,800 रुपयाचे सोयाबीन खाद्यतेलाच्या आठ लोखंडी टाक्या असा एकूण 7,08,800 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून पिंपळनेर पोलीस ठाण्यात हस्तांतरण करण्यात आले आहे.